प्रतीक्षा अर्थातच या सोहळ्याच्या प्रारंभाची. Kolhapur सर्किट बेंचचं उद्घाटन अगदी काही मिनिटांपूर्वी संपन्न झालेलं आहे. सरन्यायाधीश bhushangavai यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन संपन्न झालं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांची प्रमुख उपस्थिती, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची या सोहळ्याला उपस्थिती. उद्यापासून या वास्तूमध्ये आता कामकाज सुरू होणार आहे. मात्र आज आता प्रतीक्षा आहे ती आणखी एका सोहळ्याची. न्यायालय इमारतीमध्ये झालेल्या या उद्घाटन सोहळ्यानंतर आता लवकरच मेरी वेदर ग्राउंड या ठिकाणी उद्घाटनाचा हा जाहीर सोहळा संपन्न होणार आहे, ज्याची दृश्य आपण आपल्या स्क्रीनवरती या क्षणाला बघतोय. या क्षणी आता मेरी वेदर ग्राउंड इथं सुद्धा तशीच लगबग आपल्याला पाहायला मिळते, कारण आता मान्यवर मंडळी या उद्घाटनाच्या सोहळ्यानंतर त्या ठिकाणी जाहीर सोहळ्यासाठी पोहोचतील आणि तिथे या कार्यक्रमाला सुरुवात होईल.
हे सर्व मान्यवर कार्यक्रम स्थळावरून या उद्घाटनाच्या सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी येण्यापूर्वी मी आपल्याला या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांची माहिती देऊ इच्छितो. या कार्यक्रमाचं उद्घाटन आणि प्रमुख
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती.
महाराष्ट्राचे मत्स्य उद्योग मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार नितेशजी राणे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी साहेबांचं स्वागत करतो.
kolhapurसह 6 जिल्ह्यांसाठी महत्त्वाचा असा हा निर्णय आणि महत्त्वाचा असा हा आजचा दिवस. Kolhapur सर्किट बेंचचं जेव्हा उद्घाटन होत आहे, kolhapur, Solapur, Satara, Sangli, त्याचबरोबर कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 2 जिल्ह्यांच्या नागरिकांना सुद्धा अर्थातच या सर्किट बेंचमुळे फायदा होणार आहे.
या कार्यक्रमासाठी प्रमुख उद्घाटक आणि प्रमुख पाहुणे भारताचे सरन्यायाधीश आदरणीय नामदार bhushangavai साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय नामदार devendrafadnavis साहेब, तसेच मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आदरणीय नामदार आलोक आराधे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, माननीय न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर मुंबई उच्च न्यायालय, माननीय श्री रवींद्र घुगे न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालय, माननीय मकरंद कर्णिक न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालय आणि नवनिर्मित kolhapur खंडपीठाचे पहिले प्रमुख प्रशासकीय न्यायमूर्ती, माननीय श्रीमती भारती डांगरे मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाच्या प्रमुख प्रशासकीय न्यायमूर्ती, माननीय न्यायमूर्ती श्री मनीष पितळे मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे प्रमुख प्रशासकीय न्यायमूर्ती, माननीय न्यायमूर्ती श्री अनिल किलोर मुंबई उच्च न्यायालयाच्या Aurangabad खंडपीठाचे प्रमुख प्रशासकीय न्यायमूर्ती माननीय श्री शिवकुमार दिघे, न्यायमूर्ती, मुंबई उच्च न्यायालय आणि नवनिर्मित kolhapur खंडपीठाचे नवनियुक्त न्यायमूर्ती माननीय श्रीमती शर्मिला देशमुख, मुंबई उच्च न्यायालय आणि नवनिर्मित kolhapur खंडपीठाच्या नवनियुक्त न्यायमूर्ती माननीय न्यायमूर्ती श्री SG Chapalgaonkar, न्यायमूर्ती, मुंबई उच्च न्यायालय आणि नवनिर्मित kolhapur खंडपीठाचे नवनियुक्त न्यायमूर्ती माननीय श्री श्याम चांडक, न्यायमूर्ती, मुंबई उच्च न्यायालय आणि पालक न्यायमूर्ती, kolhapur जिल्हा, माननीय गौतम अनखड, न्यायमूर्ती, मुंबई उच्च न्यायालय आणि पालक न्यायमूर्ती, kolhapur जिल्हा, माननीय श्री प्रकाश आबिटकर, पालकमंत्री, kolhapur, माननीय श्री बीरेंद्र सराफ, महाधिवक्ता, महाराष्ट्र राज्य, माननीय Shri Anil Singh, Additional Solicitor General, Maharashtra राज्य, माननीय श्री देवीदास पांगम, महाधिवक्ता, गोवा राज्य, माननीय श्री शाहू शहाजी छत्रपती, खासदार, kolhapur, माननीय ॲडव्होकेट संग्राम देसाई, सदस्य, Bar Council of Maharashtra and Goa, माननीय advocate Vasantrao Bhosale, Bar Council of Maharashtra and Goa, माननीय ॲडव्होकेट विवेक घाटगे, सदस्य, Bar Council of Maharashtra and Goa, माननीय advocate Milind Thobade, Bar Council of Maharashtra and गोवाचे सदस्य, त्याचप्रमाणे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे अध्यक्ष advocate Amol Sawant, Bar Council of इंडियाचे महाराष्ट्रातील सदस्य ॲडव्होकेट आशिष देशमुख, माननीय ॲडव्होकेट विजयराव तथा VR Patil, अध्यक्ष, kolhapur जिल्हा वकील संघटना तथा निमंत्रक खंडपीठ कृती समिती, ही सर्व मंडळी व्यासपीठावर थोड्याच वेळात विराजमान होतील. कार्यक्रमाच्या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मत्स्य उद्योग मंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांचं आगमन झालेलं आहे. मी आदरणीय नितेशजींचं मनपूर्वक स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी व्यासपीठासमोर उपस्थित असलेले kolhapur, Satara, Sangli, Solapur, Ratnagiri आणि सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यातील सर्व आदरणीय प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश आणि सर्व सन्माननीय न्यायाधीश तसंच माजी न्यायमूर्ती आणि न्यायाधीश, मूळचे 6 जिल्ह्यातले मात्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कार्यरत असणारे आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे सर्व सन्माननीय आजी आणि माजी न्यायाधीश, महाराष्ट्र राज्याचे सर्व आदरणीय कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री, आमदार तसेच खासदार आणि सर्व लोकप्रतिनिधी, राज्य सरकारचे सर्व प्रशासनिक अधिकारी, आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी, CEO, महापालिका आयुक्त आणि त्यांचे कर्मचारी, कार्यक्रमासाठी उपस्थित बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे सर्व सन्माननीय सदस्य, कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने आणि उत्स्फूर्तपणे उपस्थित राहिलेले kolhapur, Satara, Sangli, Solapur, Ratnagiri आणि सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यातील माझे वकील बंधू आणि भगिनी, न्यायाच्या प्रतीक्षेत असलेली 6 जिल्ह्यातली पक्षकार मंडळी आणि नागरिक तसंच प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व पत्रकार बंधू भगिनी, आजच्या या kolhapur खंडपीठाच्या उद्घाटनाच्या ऐतिहासिक कार्यक्रमात मी ॲडव्होकेट उमेश सावंत, कणकवली, सिंधुदुर्ग आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो.
तर लवकरच हा उद्घाटनाचा जाहीर सोहळा या ठिकाणी सुरू होतो आहे आणि त्याची अर्थातच सगळ्यांना प्रतीक्षा.
या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांचं व्यासपीठावर आगमन झाल्यावर राष्ट्रगीत आणि त्यानंतर
थोड्याच वेळामध्ये ही सगळी मान्यवर मंडळी या सोहळ्यासाठी या ठिकाणी जमतील आणि त्यानंतर प्रत्यक्ष या सोहळ्याला सुरुवात होणार आहे. न्यायालयाच्या मुख्य इमारतीमध्ये थोड्याच वेळापूर्वी उद्घाटन पार पडलेलं आहे आणि त्यानंतर आता मेरी वेदर ग्राउंड या ठिकाणी हा उद्घाटनाचा सोहळा संपन्न होतोय. या ठिकाणी हा जाहीर सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी मान्यवरांची उपस्थिती. आजच्या या ऐतिहासिक दिनी, सुवर्ण दिनी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश bhushangavai यांच्या शुभ हस्ते kolhapurमध्ये सर्किट बेंचचं उद्घाटन करण्यात आलं. तो आनंदाचा क्षण आपण या दृश्यांमध्ये पाहतो आहोत. ज्यावेळी bhushangavai यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन पार पडलं तो आनंदाचा क्षण आपण या क्षणाला आपल्या टीव्ही स्क्रीनवरती पाहतो. kolhapurसह 6 जिल्ह्यांसाठीचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. पुढारीनं जो अर्धशतकी लढा, अर्धशतकी संघर्ष केलं त्याची तो पूर्णत्वात येताना आज आपण पाहतोय.
तत्कालीन बार असोसिएशनने 6 जिल्ह्यातील वकिलांचे संघटन करून खंडपीठाची मागणी लावून धरली. kolhapurचे भौगोलिक स्थान लक्षात घेता खंडपीठ kolhapurातच व्हावे अशी भूमिका वेळोवेळी राज्य सरकारसह उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाकडे मांडण्यात आली.
2010 सालापासून बार असोसिएशनचे तत्कालीन अध्यक्ष अजित मोहिते आणि Bar Council of Maharashtra and गोवाचे तत्कालीन सदस्य ॲडव्होकेट शिवाजीराव चव्हाण यांच्या कालावधीत या मागणीनं जोर धरला. 4 एप्रिल 2013 रोजी एक दिवसीय काम बंद आंदोलन पुकारत वकिलांनी खंडपीठासाठीचा लढा आणखीन तीव्र करण्याचा जणू इशाराच दिला होता. 5 सप्टेंबर 2013 रोजी kolhapur बंदची हाक देत सर्वसामान्य नागरिकांनीही खंडपीठाच्या मागणीला पाठिंबा दर्शवला.
27 सप्टेंबर 2013 रोजी
मुंबई उच्च न्यायालयाचे तत्कालीन न्यायमूर्ती मोहित शहा यांची भेट घेऊन वकिलांच्या संघटनेमार्फत खंडपीठ मागणीचा पुनरुच्चार करण्यात आला. त्यानंतर तत्कालीन राज्य मंत्रिमंडळाने खंडपीठासाठी ठराव संमत केला. खंडपीठासाठीचा लढा अधिक असोसिएशनची पहिली परिषद कराड येथे 2013 साली संपन्न झाली.
त्यानंतर 2013 साली kolhapur आणि सांगोलामध्ये झालेल्या वकील परिषदेत खंडपीठासाठीचा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला.
विविध मार्गांनी कोल्हापुरातील लोकप्रतिनिधी आणि सर्वसामान्य नागरिकांनी कोल्हापूरच्या खंडपीठाला पाठिंबा दर्शवत अनेक आंदोलनं केली. अखेर 2015 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी कोल्हापूरच्या खंडपीठासाठी 1100 कोटी रुपयांच्या निधीची घोषणा केली. तसेच जागा आरक्षित ठेवण्याचे निर्देश महापालिका प्रशासनाला दिले. खंडपीठ निर्मितीमधील अडचणींचा अभ्यास करून खंडपीठाऐवजी सुरुवातीला circuitbench उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिली.
29 ऑगस्ट ते 23 ऑक्टोबर 2013 या काळात खंडपीठ कृती समितीनं केलेले 55 दिवसांचे साखळी उपोषण देशभर गाजले. या काळात न्यायालयीन कामकाजावर बहिष्कार टाकल्यामुळे राज्य सरकारने तातडीनं पावलं उचलली आणि सर्किट बेंचच्या निर्णय प्रक्रियेला गती मिळाली. पदवीधर मित्र संघटनेचे माणिक पाटील चुयेकर यांनी केलेले 9 दिवसांचे आमरण उपोषण, वकील संघटनांनी काढलेली पंढरपूर ते kolhapur रथयात्रा, तसंच अनेक संस्था संघटनांचा पाठिंबा यामुळं कोल्हापूरच्या सर्किट बेंचचा मार्ग सुकर झाला.
Bar association, citizen forum, CREDAI, chamber of commerce, KMA, सर्व औद्योगिक संघटना, दैनिक पुढारीसह कोल्हापुरातील सर्व वृत्तपत्र आणि प्रसार माध्यमे यांनी सातत्याने कोल्हापुरात खंडपीठ होण्यासाठी पाठपुरावा केला आणि अखेर 1 ऑगस्ट 2025 रोजी कोल्हापूरमध्ये उच्च न्यायालयाचे circuitbench स्थापन झाल्याची अधिसूचना राज्यपाल महोदय आणि उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी काढली.
तब्बल 40 वर्षांच्या कोल्हापूरकरांच्या लढ्याला यश आलं. या सर्किट बेंचमुळं 6 जिल्ह्यातील पक्षकारांचा आणि वकिलांचा वेळ, पैसा आणि श्रम यात बचत होऊन जलद न्याय मिळण्यास मदत होणार आहे.
हा लढा यशस्वी केल्याबद्दल kolhapur जिल्ह्यातील सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, विविध सामाजिक संघटना, विविध बार असोसिएशन, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच या लढ्यात मोलाचे योगदान देणाऱ्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन आणि आभारी आहोत. कोल्हापूरच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सन्माननीय bhushangavai, महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल CP Radhakrishnan, Mumbai उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार तसेच सर्व मंत्रिमंडळाचे आम्ही कोल्हापूरकर आभारी आहोत.
थोड्याच वेळात मान्यवरांचं उद्घाटन प्रसंगी आगमन होत आहे. आपण सर्वांनी उभं राहून त्यांचं स्वागत करूया आणि स्वागत करताना माझी विनंती राहील की मोबाईलच्या लाईट ऑन करून आपण मान्यवरांचं स्वागत करूया. सर्व मान्यवर या कार्यक्रमस्थळी आलेले आहेत.
मान्यवर या ठिकाणी आता जाहीर सोहळ्यासाठी पोहोचलेले आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांचं या सोहळ्यासाठी आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे सुद्धा या सोहळ्यासाठी उपस्थित. काही मोजक्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा जाहीर सोहळा आता संपन्न होतो आहे. न्यायालयाच्या मुख्य इमारतीमध्ये काही क्षणांपूर्वीच हा उद्घाटन सोहळा सरन्यायाधीश bhushangavai यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. भाऊसिंगजी रोडवरती असलेल्या न्यायालय इमारतीमध्ये हा सोहळा संपन्न झाल्यानंतर आता पुढे जाहीर सोहळा संपन्न होतो आहे आणि हा सोहळा संपन्न होणार आहे मेरीवेदर ग्राउंड या ठिकाणी, जिकडची ही ताजी दृश्य आपण बघतोय. ड्रोनच्या माध्यमातून टिपलेली दृश्य आहेत. मान्यवर पाहुण्यांच्या वाहनांचा ताफा या ठिकाणी आता या परिसरामध्ये पोहोचलेला आहे.
सर या पोडियमवर बोलतील की तो माईक लावतील? सीएम सरांच्या सरांच्या जो माईक लावते तुमचं रेकॉर्ड करत असेल इथं बोलतील की त्या पोडियम, तो पोडियम.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis हे कार्यक्रम ठिकाणी उपस्थित आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे सुद्धा पोहोचलेले आहेत. यांच्याशिवाय अन्य महत्त्वाचे मान्यवर सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे फक्त kolhapur नाही तर अन्य 6 जिल्ह्यांमधनं सुद्धा प्रामुख्यानं मान्यवर मंडळी या सोहळ्यासाठी सध्या हजर आहेत. आणि आता प्रतीक्षा आहे ती सरन्यायाधीश bhushangavai यांच्या आगमनाची. त्यांच्या आगमनानंतर या जाहीर सोहळ्याला सुरुवात होणार आहे.
ऐतिहासिक असा हा दिन आणि ऐतिहासिक असा हा क्षण कोल्हापूरसह 6 जिल्ह्यातले नागरिक आज अनुभवत आहेत. छत्रपती शाहू महाराज यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती. अर्धशतकी हा लढा, अर्धशतकी संघर्ष, ज्याची पायाभरणी, ज्या लोकलढ्याची पायाभरणी पुढारीनं केलेली होती आणि त्या लढ्याला अखेर यश आलं आणि त्या यशानंतर साकार होणारं हे स्वप्न आपण पुढारी न्यूजवरती लाईव्ह अनुभवतो आहोत. कोल्हापूरमधनं ही लाईव्ह दृश्य आपण बघतो, ज्या ठिकाणी आता सर्किट बेंचच्या उद्घाटनाचा जाहीर सोहळा संपन्न होणार आहे. त्या ठिकाणची ही लगबग आपण आता आपल्या टीव्ही स्क्रीनवरती पाहतो. मान्यवर मंडळी या ठिकाणी एक एक करून पोहोचत आहेत आणि त्यानंतर आता प्रत्यक्षात या सोहळ्याला सुरुवात होईल. सरन्यायाधीश bhushangavai यांच्या आगमनाची प्रतीक्षा आहे. सरन्यायाधीश bhushangavai यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं. मुख्य न्यायाधीश आलोक आराधे, त्याचबरोबर न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांची प्रमुख उपस्थिती या सोहळ्याला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, पालकमंत्री प्रकाश आबिटकर हे या सोहळ्याला उपस्थित आहेत. त्यांची प्रमुख उपस्थिती आणि त्यासोबतच विशेषत्वानं उल्लेख करावा लागेल तो म्हणजे अर्थातच दैनिक पुढारीचे मुख्य संपादक डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांचीही या सोहळ्याला उपस्थिती. या सगळ्या लढ्याची पायाभरणी ज्यांनी केली त्या दैनिक पुढारीच्या मुख्य संपादकांची या सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती. अर्धशतकाचा हा लढा आणि हा संघर्ष यानंतरचं स्वप्न आज पूर्णत्वास येत आहे. तो हा क्षण पुढारी न्यूजवरती आपण लाईव्ह अनुभवतो आहोत. kolhapur सर्किट बेंचचं उद्घाटन सोहळा. न्यायालयाच्या मुख्य इमारतीचा उद्घाटन सोहळा संपन्न झाल्यानंतर आता पुढच्या काही क्षणांमध्ये या जाहीर सोहळ्याला सुरुवात होते. सरन्यायाधीश bhushangavai यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यानंतर आता या सोहळ्याला प्रत्यक्षामध्ये सुरुवात होईल. मुख्यमंत्र्यांसह अन्य मान्यवर या ठिकाणी पोहोचल्यानंतर आता अर्थातच सर्वांना प्रतीक्षा होती ती सरन्यायाधीश bhushangavai यांच्या आगमनाची आणि त्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचं स्वागत होत आहे. कोल्हापुरातील मेरी वेदर ग्राउंड या ठिकाणी या जाहीर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी सरन्यायाधीश bhushangavai हे पोहोचलेले आहेत आणि तिकडची ही लाईव्ह दृश्य आपण बघतो. सरन्यायाधीश bhushangavai यांच्या हस्ते आता हा जाहीर उद्घाटनाचा सोहळा संपन्न होतोय. मोठ्या संख्येनं या ठिकाणी आपल्याला गर्दी पाहायला मिळते.
6 जिल्ह्यांमधनं विविध मान्यवरांची सुद्धा या सोहळ्यासाठी उपस्थिती आहे. कोल्हापूरमध्ये हा सोहळा होत असला तरी सुद्धा सोलापूर असेल, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधनं सुद्धा मान्यवर मंडळी या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. त्याचीही दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. थोड्याच वेळामध्ये आता उद्घाटनाच्या जाहीर सोहळ्याला सुरुवात होते आहे. सरन्यायाधीश bhushangavai या ठिकाणी पोहोचलेले आहेत. काही क्षणांपूर्वीच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सुद्धा या सोहळ्याला आगमन झालेलं आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती. खासदार शाहू महाराज हे सुद्धा या सोहळ्याला उपस्थित आहेत.
मान्यवरांचं आगमन होताच प्रथमतः राष्ट्रगीत आणि त्यानंतर राज्यगीत या ठिकाणी वाजवलं जाईल. तेव्हा प्रत्येकाने आपल्या जागेवरून उठून उभं राहायचं आहे.
आता अवघ्या काही क्षणांची प्रतीक्षा उरलेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचलेत, यासह अन्य मान्यवर सुद्धा पोहोचलेले आहेत आणि आता प्रतीक्षा ही अर्थातच सरन्यायाधीश bhushangavai यांच्या आगमनाची, त्यांच्या आगमनानंतर हा मुख्य उद्घाटनाचा सोहळा या ठिकाणी सुरू होणार आहे. काही क्षणांपूर्वीच सरन्यायाधीश bhushangavai यांच्या शुभ हस्ते न्यायालयाच्या इमारतीमध्ये उद्घाटन सोहळा संपन्न झाला आणि आता मान्यवरांची उपस्थिती या जाहीर उद्घाटनाच्या कार्यक्रमाला सुद्धा आपल्याला पाहायला मिळते आहे. स्वप्नपूर्ती होते आहे आणि या स्वप्नपूर्तीला डोळ्यात साठवण्यासाठीची ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. 6 जिल्ह्यांमधून विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा आता पुढच्या काही मिनिटांमध्ये सुरू होतो आहे. अर्धशतकी लढा आणि अर्धशतकी लढ्याला आलेलं हे यश आणि त्यातनं साकार झालेलं हे स्वप्न आणि त्याची अनुभूती घेण्यासाठी जमलेले हे सगळे नागरिक आपण या ठिकाणी पाहतोय. खऱ्या अर्थानं 1974 साली पुढारीचे मुख्य संपादक डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांच्या अग्रलेखानं जो लोकलढा उभा राहिला, त्या लोकलढ्याला, त्या लोकसंघर्षाला मिळालेलं यश आणि त्यानंतर साकार झालेलं हे स्वप्न आज आपण सर्वजण आपल्या डोळ्यामध्ये साठवतो आहोत. त्याचीही लाईव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजवरती बघतो. kolhapur सर्किट बेंचचा हा जाहीर उद्घाटनाचा सोहळा संपन्न होतो आहे मेरीवेदरलँड ग्राउंडवरती आणि तिकडची ही लाईव्ह दृश्य.